बांधवांनो, आज पेरूचं 17वं मार्गदर्शन शिबिर चालू आहे माझ्या मळ्यामध्येच. हे पेरूचं जनजागृती शिबिर आहे. पेरू लागवड वाढावी किंवा फक्त पेरू लागवड करा असा विषय नाही आहे, पण समजून सगळे विषय समजून पेरू लागवड करा हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. 3 ऑगस्ट 2025 महत्त्वाचा विषय आहे. पेरूची लागवड करताना जमीन निवड आपण करतो तर चुनखडीचं प्रमाण, चुनखडीयुक्त जमीन किती प्रमाण असायला पाहिजे ते आता आपण शेतकऱ्यांना समजून सांगतोय. आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांसाठी आपल्याला चुनखडीयुक्त जमिनीची हानिकारकता काय असते हे तुम्हाला सांगतो आपण. हे जे आहे सॉइल सायंटिस्ट त्यांनी बनवलेलं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये असणारं सगळं रिकमेंडेशन काय आहे त्याच्यानुसार आपण जाणार आहोत. हे इकडे दादा सगळेजण दिसत आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर चुनखडयुक्त जमीन ही पेरू शेती असेल काय कोणत्याही शेतीसाठी चुनखडयुक्त जमीन कशी आहे, अतिघातक ही असते. मग चुनखडयुक्त जमीन जर तुम्ही बघायला गेलं तर साधारणतः चुनखडीचं प्रमाण, मुक्त चुनखड आपण ज्याला म्हणतो, मुक्त चुनखड ती येते खड्यांच्या स्वरूपात आणि जी दिसते, आणि दुसरी कशाच्या स्वरूपात येते, बारीक पावडरच्या स्वरूपात, ती दिसते का नाही. सॉइल टेस्टिंग जर तुम्ही केलं तर सॉइल टेस्टिंग केल्यानंतर ते तुम्हाला समजतं किती असतं. साधारणतः 1% ते 5% हे कमी प्रमाणे चालणार आहे म्हणजे आपल्याला, बरोबर. 5% ते 10% याला आपण म्हणतो मध्यम प्रमाण, म्हणजे साधारणतः 8%च्या पुढे गेलं तर थोडंसं अतिघातक व्हायला लागतो तो. 10 ते 15% जास्त प्रमाण, म्हणजे माझं म्हणणं आहे 10%च्या वरती असेल तर पेरू लागवड किंवा कोणतंही फळपीक लागवड करण्याची गरज आहे का? पेरू तर करूच नाही लागवड. किती टक्क्याच्या वरती? 10%च्या वरती. आणि 15%च्या वरती तर विषयच येत नाही, म्हणजे ते अतिशय हानिकारक प्रमाण आहे. आता याचा प्रॉब्लेम काय येतो ते तुम्हाला सांगतो. ये दादा इथे दिसतंय बघा. आता याच्यात सगळेजण ऐकताय ना? सगळेजण दिसताय, ऐकताय सगळेजण? आता बघा सगळ्यात महत्वाचं, आता हे वाचून दाखवतो फक्त. उथळ, मध्यम खोल व खोल काळ्या जमिनीमध्ये चुनखडीचे प्रमाण 10%पेक्षा जास्त असल्यास स्फुरद, मॅग्नेशियम, लोह, गंधक, जस्त, मॅग्नीज, बोरॉन. आता हे सगळ्यात महत्वाचे अन्नद्रव्य आहे ना झाडासाठीचे, काय हे अन्नद्रव्य, हे सगळे अन्नद्रव्य पिकांना कमी प्रमाणात उपलब्ध होतात व पाण्याची गरज ही जास्त लागते. जमिनीच्या रासायनिक, भौतिक आणि जैविक गुणधर्मांवरती प्रतिकूल परिणाम होऊन पिकांची वाढ योग्य प्रमाणात होत नाही. तसेच वाळवी, सूत्रकृमी, सूत्रकृमी म्हणजे काय, निमॅटोड, बरोबर, निमॅटोड, हुमणी यासारख्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो. चुनखडयुक्त जमिनी दोन प्रकारच्या असतात. चुनखडी वेड्या वाकड्या खड्यांच्या स्वरूपात, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. दुसरं पावडरीच्या स्वरूपात मिसळलेल्या, बरोबर. पावडर स्वरूपात असलेला चुना जास्त हानिकारक असतो, बरोबर? कारण ह्या चुन्यामुळे काय होऊन जातं की दुय्यम अन्नद्रव्य वगैरे जे आहे यांची कार्यक्षमता सगळी कमी होऊन जाते आणि हे सगळं करताना तुम्हाला काय होतं की तुम्हाला अन्नद्रव्य मिळतात का? नाही. मग हे सगळं जे आहेत हे सगळ्या गोष्टी याच्यामुळे आपल्याला चुनखडयुक्त जमीन ही चालणार आहे का? नाही. म्हणून पेरू मार्गदर्शन शिबिर म्हणजे काय, फक्त आपण कोणते जाहिरात किंवा बाकीच्या गोष्टी नाही आहेत. शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे. नमस्कार, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना विषय समजला का? सर्वांना विषय समजला आपला? चालेल, धन्यवाद.